नमस्कार मंडळी, अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे. मंडळी, पीएम किसानचा 20वा हप्ता, त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा 7वा हप्ता, या दोन्ही हप्त्याचं वितरण एकत्र केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे एकत्र जमा केले जाणार आहेत. परंतु ज्या पद्धतीने विधानसभेपूर्वी सांगण्यात आलं होतं, अर्थसंकल्प अधिवेशनात सांगण्यात आलं होतं, नमो शेतकरी सन्मान निधीच्या संदर्भात माहिती देण्यात आली होती, शेतकऱ्यांच्या खात्यावर 3000 रुपयाचा हप्ता जमा केला जाणार आहे. या व्हिडिओमध्ये या माहितीमध्ये किती सत्यता आहे, खरंच शेतकऱ्यांच्या खात्यावर 3000 रुपयाचा हप्ता जमा केला जाणार आहे का आणि हे पैसे कधीपर्यंत जमा केले जाणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी आपल्याला पीएम किसानचा आतापर्यंत 19 हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं, जे काही विधानसभा झाल्या, लोकसभा झाल्या, त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर या पैशाचं हळूहळू पैशाचं वितरण करण्यात आलं होतं आणि 19 हप्त्याचं वितरण नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही सहावा हप्ता आहे तो सुद्धा वितरित करण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयाचा हप्ता हा जमा करण्यात आला होता. परंतु अर्थसंकल्प अधिवेशन झालं, त्यानंतर ज्या काही बैठका झाल्या, राज्य मंत्रिमंडळाच्या ज्या काही बैठका झाल्या त्यामध्ये सांगण्यात आलं होतं शेतकऱ्यांना आता 2000 रुपयाच्या ऐवजी 3000 रुपयाचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. म्हणजे वर्षाला नमो शेतकरी सन्मान निधीचे 9000 रुपये मिळणार आहेत, अशा पद्धतीची माहिती देण्यात आली होती. परंतु यामध्ये कोणत्याही प्रकारचं बजेट सध्या सादर करण्यात आलं नाही. जे काही अर्थसंकल्प अधिवेशनात सांगण्यात आलं होतं, या अर्थसंकल्प अधिवेशनात सांगितल्यानंतर जे काही निधीची तरतूद असेल त्या निधीच्या तरतुदीच्या संदर्भात किंवा एखादा GR काढण्याची गरज होती, यामध्ये कोणत्याही प्रकारची GR काढण्यात आला नाही, कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती देण्यात आली नाही. परंतु पीएम किसानचे 2000 रुपये, त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचे 2000 रुपये, अशा पद्धतीने 4000 रुपयाचा हप्ता, 4000 रुपयाचा पैशाचं वितरण हे केलं जाऊ शकते. जे काही आता जे काही पैसे आहेत ते या महिन्याच्या अखेरपर्यंत म्हणजे 28 किंवा 29 तारखेपर्यंत या महिन्याच्या शेवटपर्यंत हे पैसे जमा केले जाऊ शकतात. म्हणजे 5व्या महिन्याच्या शेवटपर्यंत हे पैशाचं वितरण केलं जाऊ शकते. अशा पद्धतीची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून काही प्रमाणात देण्यात आली होती आणि ती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर 4000 रुपयाचा हप्ता एकत्र जमा केला जाणार आहे. म्हणजे पीएम किसानचे 2000 रुपये 20व्या हप्त्याचे आणि नमो शेतकरी सन्मान निधीचे सातव्या हप्त्याचे वितरणाचे 2000 रुपये, अशा पद्धतीने 4000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. जी काही अधिकृत तारीख येईल त्या अधिकृत तारीखीच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत, तुमच्यापर्यंत अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय शिवराय.